जसं तुम्ही आत्ता सांगितलं की बॉडी कॉन्शियसचा शरीरावर काय काय इफेक्ट होतो, कुठले कुठले आजार येतात आणि त्यावेळेस काय करायला पाहिजे, की भीती मनामध्ये न धरता व्यवस्थित त्याला फेस करण्याची शक्ती पाहिजे. बॉडी कॉन्शियसमुळं अजूनही काही काही आजार रिलेट करतात त्याला?
हो, काही विशेष हे आजार जास्त दिसत आहेत आपल्या आसपास. अगदी प्रत्येक घरात एकतरी व्यक्ती असतोच त्या आजाराचा, तो म्हणजे हाय ब्लड प्रेशर किंवा डायबेटीस किंवा हृदयरोग आहे. तर हाय ब्लड प्रेशर आणि डायबेटीसचे पेशंट्स तर खूपच आहेत आज.
हो, म्हणजे आता जनरल वाटतं, कोणी म्हटलं शुगर आहे, it's okay, ठीक आहे.
हा, आणि भारत आता जगात लिडिंग आहे या दोन आजारांच्या मध्ये. तर
Capital of diabetes म्हटलं जातं.
हो, आणि heart disease सुद्धा.
ओके.
तर हे जे आजार आहे त्याचं मुख्य कारण काय आहे, तर हार्ट प्रॉब्लेम का होतो व्यक्तीला, तर आपल्या भावना तो व्यक्त नाही करू शकत. आतमध्ये खूप काही आहे सांगायचं आहे, परंतु बोलू नाही शकत, व्यक्त नाही करू शकत. मन असं खूप घट्ट झालंय, खूप माझ्यावर जबाबदारी आहे असं वाटतंय, आणि खूप परफेक्शनिस्ट, म्हणजे हे असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे, आणि त्यामुळं खूप उतावळेपणा, घाई गडबड, त्याच्यामुळे खूप टेन्शन आणि खूप चिडचिड, अशी ज्याची मानसिकता असते, म्हणजे ज्याचे इमोशन्स, जो खूप सेन्सिटिव्ह आहे, खूप इमोशनल आहे, परंतु ते इमोशन्स तो व्यक्त करू शकत नाही, इमोशन्स आतमध्ये ब्लॉक झालेत.
ओके.
तर अशी मानसिकता जी असते, आणि टाईप ए बिहेवियर, म्हणजे टाईप ए बिहेवियरला आपण थोडक्यात असं म्हणू शकतो हरी वरी आणि करी, ज्याच्या लाईफमध्ये आहे, तर अशा लोकांना heart disease होण्याचे जास्त.
ओके. ओके. Hurry, worry and curry, थोडं एक्सप्लेन कराल, म्हणजे एखादं उदाहरण देऊन?
हां, म्हणजे हा वेळेचं, कामाचं आणि त्या कामाच्या परफेक्शनचं ज्याच्यावर नेहमी प्रेशर राहतं, तो नेहमी गडबडीत असतो, हरीमध्ये असतो की वेळेत झालं पाहिजे, हे व्यवस्थितच झालं पाहिजे, हे काम झालंच पाहिजे आणि माझ्या मनासारखंच झालं पाहिजे, तर त्या प्रेशरमध्ये तो सतत राहतो, हरी.
ओके. ओके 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 हां.
आणि
नाही, एक दृष्टीने पाहिलं तर वेळेमध्ये होणं is a good thing किंवा परफेक्शन असणं is a good thing, पण त्याचं टेन्शन घेऊन करणं,
पण हा त्याचं प्रेशर आलं की मग ते अननॅचरलकडे जातं ना.
मग ते हरीवरी करीमध्ये जातं.
हा, आणि मग त्याच्याबरोबर मग करी म्हणजे थोडासा चुकीचा स्पायसी किंवा खूप तळलेला असा आहार, कारण जनरली बघितलं जातं की असे जे लोक असतात ज्यांना खूप टेन्शन असतं, खूप हे असतात, तर त्या लोकांचा आहारसुद्धा चुकीचा असतो, नॉर्मल आहार नसतो, आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम त्यांच्या हृदयावर होतो.
ओके. ओके.
तसंच डायबेटीससुद्धा, डायबेटीस जास्त कुठल्या लोकांना होतो, तर ज्यांची मानसिकता अशी बनली आहे की सगळं माझ्या कंट्रोलमध्ये असलं पाहिजे, मी म्हणेल तसंच व्हायला पाहिजे सगळं, आणि सगळ्या गोष्टींना एक कंट्रोल, आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्याची मानसिकता, आणि मग ते कंट्रोलमध्ये नाही राहिलं की मग कुठेतरी एक आत खोलवर हर्ट होतं, आणि मग त्यामुळे ती जी भावना हर्टची आतमध्ये राहते, मग जीवनात काहीच रस राहत नाही सगळं.
बरं. म्हणजे फिलिंगचा नेचर, छोट्या छोट्या गोष्टींना आतमध्ये लावून घेणं, ज्याला मराठीत.
हां, छोट्या छोट्या गोष्टी म्हणण्यापेक्षा कसं आहे की माझ्या कंट्रोलमध्ये जर नाही राहिलं तर आतमध्ये जे डीप हर्ट्स होतात की यांनी मला धोका द्यावा, यांनी माझ्याशी असं वागावं, मला यांच्याकडून अशी अपेक्षा होती.
ओके. ओके. किंवा फेल्युअर पण.
हां, म्हणजे व्यक्ती असेल, काम असेल, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत मग जे
ओके. ओके. माझ्यासोबत असं का व्हावं?
हां, तर या ज्या भावना आहेत म्हणजे मग त्याच्यामुळे काय होतं तर आयुष्यात काही रस राहत नाही, नो स्वीटनेस लेफ्ट, आणि त्याच्यामुळे मग डायबेटीस होतो आणि मग त्याला खूप स्वीट घ्यावं असं वाटतं, कारण लाईफमध्ये स्वीटनेस नाही राहिला की ते कॉम्पेन्सेशन स्वीट घेऊनच केलं जातं.
राईट. ओके. घ्या वाटतं. राईट. हां. त्या लोकांना जास्त गोड खायची इच्छा होते.
हो, कारण ब्लडमध्ये तर शुगर वाढलेली असते पण ती सेल्समध्ये नाही जात ना, त्यामुळे स्वीट खाण्याची जास्त इच्छा होते. किंवा high blood pressure आहे, तर high blood pressure पण कुठल्या लोकांना होतं तर ज्यांना छोट्या छोट्या गोष्टींचं खूप मोठं बाऊ करायची सवय असते, म्हणजे आपण म्हणतो ना राईचा पहाड करण्याची ज्यांना सवय असते, तर अशा लोकांना ब्लड प्रेशरचा पण त्रास होतो. म्हणजे या काही बेसिक मानसिकता आहेत. असं तर सगळ्याच आजारांच्या पाठीमागे एक विशिष्ट मानसिकता असते, याच्यावर रिसर्च झालेला आहे.
ओके.
तर जसं की आता आजकाल स्थूलता म्हणजे obesity वाढत आहे, तर याच्या पाठीमागं पण एक खूप मोठं कारण आहे. त्याच्या मनामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची इन्सिक्युरिटी असते त्या व्यक्तीच्या मनामध्ये.
हे तुम्ही बोलला होता, राईट.
हां, आणि हां, तर इन्सिक्युरिटीमुळं मग तो व्यक्ती काय करतो की म्हणजे बॉडीवर फॅट डिपॉझिट होत त्याला सेफ ठेवण्याची एक प्रक्रिया थोडक्यात त्या रूपाने होत असते.
इन्सिक्युरिटी आहे म्हणून obesity वाढते.
तर हे आपल्या सायकॉलॉजीचंच सगळं रिफ्लेक्शन आपल्या फिजिकल बॉडीवर होत असतं.